राहुल गांधी हा सिनेमा पाहायला येत असतील तर माझ्या खर्चानी मी पूर्ण थिएटर बुक करीन आणि त्यांना एकट्याला पाहण्याकरता थिएटर मध्ये पूर्ण व्यवस्था करून भाजपचे नेते आणि राज्याचे एक स्टेप खाली आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल राहुल गांधींसाठी एका सिनेमाग्रोहाला बुकिंग केलेला असं त्यांनी काहीतरी बोललं त्यांनी हो म्हणा त्यांच्या माहिती मी साठी सांगतो कि मोदी वर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला सावरकर वर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला हायवे मॅन नितीन गडकरीवर काढला तो फ्लॉप झाला गोडसेवर पिक्चर काढला तो फ्लॉप झाला हे सगळे फ्लॉप पिक्चर आहेत पण गांधीजी वर पिक्चर निघाला होता एमबीबीएस तो सुपर झाला म्हणून माझा मित्राला आहे देवेंद्र फडणवीस मी पिक्चर आता पुन्हा लावतो कोणत्या टॉपेज मध्ये लावायचा तर मी त्यांना बुकिंग करून ठेवतो मुन्नाबाई गांधींचा पिक्चर त्यांनी पाहावा असा मी त्यांना सल्ला देतो